अकोट तालुक्यातील चंडिकापूर गाव हादरला आहे. वयोवृद्ध वच्छला नितोने यांचा मृतदेह देऊळगाव येथील नाल्यात आढळून आला आहे. अवघ्या महिन्याभरात याच कुटुंबातील दुसरा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. प्रशासन, पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असून नितोने कुटुंबियांनी मदतीची मागणी केली आहे. अकोट तालुक्यातील चंडिकापूर गावातील वच्छला श्रीराम नितोने वय पासष्ट वर्ष या शनिवारी दुपारी शेतातील काम करून घरी परत असताना अचानक तब्येत बिघडली आणि चक्कर येऊन त्या नाल्यात कोसळल्या. त्यानंतर त्यांच्या घरी न परतल्याने नितोने कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी परिसरात सर्वत्र शोध मोहीम राबविली. फोनवर चौकशी चौकशी करूनही काहीच माहिती मिळाली नाही. मंगळवारी दुपारी चार वाजता देऊळगाव येथील महादेव मंदिराजवळ गुराख्यांना त्यांचा मृतदेह नाल्यात अडकलेला आढळून आला. तातडीने गावकऱ्यांना माहिती देण्यात आली आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मृतदेह बाहेर काढण्यासाठी चंडिकापूर पोलीस पाटील शंकर लोखंडे, देऊळगाव पोलीस पाटील परिषिक्त गावंडे यांच्यासह संतोष वानखडे, अशोक घले, दामोदर नितोने, बाळू नितोने, सागर शाप्पान आणि अथक परिश्रम घेतले. यावेळी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक किशोर जुनगरे, उपपोलीस निरीक्षक मीनाक्षी काटोले व बीड जमादार यासह एकलव्य आपत्कालीन बचाव पथकाने पांडुरंग तायडे व चमू यांनी घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य केले. याच कुटुंबात अवघ्या महिन्याभरापूर्वी वच्छला नितोने यांचा मोठा मुलगा भास्कर नितोने यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. आता वयोवृद्ध आईच्या मृत्यूमुळे या कुटुंबावर दुहेरी आघात झाला आहे. नितोने कुटुंबातील दोन मुलं आणि एक मुलगी असलेल्या या अल्पभूधारक कुटुंबावर उपजीविकेची मोठं संकट आलं आहे. कुटुंबियांनी प्रशासनाकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे. मृतदेह अकोट ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहे.
मी कल्पना सुधाकर नितोने चंडिकापूरहून बोलत आहे. माझी सासू तेरा तारखेला शनिवारी सायंकाळी शेतामध्ये कामाला गेली होती, तर आम्ही संध्याकाळी शोध घेतला तिचा, काही आढळली नाही. दोन चार दिवस आम्ही इकडे तिकडे दुसरे गावं पाहिले, सर्वच केलं, पण बुढी सापडली नाही आमची. तर त्याच्यावर मग महिन्याभराच्या अगोदर बुढीचा पोरगाही वारला होता, त्यामुळे आम्ही लय संकटात आहोत.
आणि माझी आजी शेतामध्ये शनिवारी गेली होती कामाला, तिचा पाय घसरला आणि ती नदीमध्ये वाहून गेली. तरी तीन दिवसानंतर आम्हाला शोध लागला, ते देऊळ गावामध्ये सापडली आणि आम्ही तिला घरी आणले आणि दवाखान्यात नेले. आणि बा भास्कर श्रीरंग नितोने हे एका महिन्याआधी वारले होते.
बाबासाहेब
आता आम्हाला कोणी सहारा नाही आहे, कसे कसं कमावं काय करा हे समजत नाही आहे. आणि शिक्ष मी शि बारावीत आहे, शिक्षण करीत आहे. आता कोणी सहारा नाही आहे आमचं.
आजी आधार होती.
आजी आधार होती ते पण गेली.
अकोट तालुक्यातील चंडिकापूरमध्ये झालेल्या या दुर्दैवी घटनेने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. एकाच महिन्यात दोन मृत्यू झाल्याने नितोने कुटुंबावर मोठं संकट ओढावलं आहे. आता प्रशासनाकडून तातडीने मदत मिळावी हीच गावकऱ्यांची मागणी आहे.